सर्वांना नमस्कार. आज आपण सरल प्लस युडायस प्लस या इंटिग्रेटेड इंटिग्रेटेड पोर्टलवरील पासवर्ड कशा प्रकारे बदलायचा आहे तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमात पाहणार आहोत. सर्वप्रथम सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आपण सर्वप्रथम क्रोम ब्राउझरला जाऊया. क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर आपण education dot Maharashtra dot G O V dot in ही आपण पोर्ट वेबसाईट टाकणार आहोत. टाकल्यानंतर पूर्वीचा इंटरफेस जाऊन या ठिकाणी नवीन इंटरफेस आलेला या ॲपवर. त्यामध्ये ही जी काळी पट्टी आहे, काळ्या पट्टीवर ही चला घडवू विकसित महाराष्ट्राचे टॅब क्लोज करून घ्यायची. ही काळी पट्टी आलेली आहे, काळ्या पट्टीवर आपण हे जे तीन रेषा आहेत याला क्लिक करणार आहोत. तीन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी home, about Saral, department user link यामधील डिपार्टमेंट युजर लिंक याला टच केल्यानंतर आपल्या या पोर्टलवरील सर्व student portal, school portal, staff portal, सं संस्था पोर्टल, आर टी I admission, संच मान्यता, पी एम पोषण ह्या सर्व टॅब या ठिकाणी येतात. यातील आपल्याला स्टुडंट पोर्टलमध्ये काम करायचं आहे, पासवर्ड चेंज करायचं आहे आपल्याला. वर सूचना येते, सूचना आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी Saral plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. आणि दुसरी टॅब आहे, दुसरी सूचना आहे, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करावे. आपण आज क्लोज करून घेऊया. आपण स्टुडंट पोर्टल हे जे इंटिग्रेटेड पोर्टल आहे त्याचा पासवर्ड कशा प्रकारे चेंज करायचे ते पाहणार आहोत. Log in here any for academic year पंचवीस सव्वीस क्लिक करूया. या ठिकाणी आपण पासवर्ड चेंज करून पाहणार आहोत. या ठिकाणी गेस्ट पासवर्ड टाकणार आहोत, G U E S T guest एक एक दोन तीन उद्गारवाचक चिन्ह ॲट the rate hash आणि कॅप्चा टाकणार आहोत आणि लॉग इन करणार आहोत. या ठिकाणी खाली सूचना होती, सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे आणि त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. आपण डिफॉल्ट पासवर्ड पासवर्ड घेतलेला आहे capital G U E S T एक दोन तीन उद्गारवाचक चिन्ह ॲट the rate hash अशा प्रकारचा हा डिफॉल्ट पासवर्ड आपला आहे.
या ठिकाणी "Your password has been expired, please reset your password" म्हणलेला आहे. User I D, default password, आपण डिफॉल्ट पासवर्ड जो टाकलेला आहे तो आपण पासवर्ड या ठिकाणी टाकणार आहोत. जी यू ई एस टी एक दोन तीन उजराची ॲट the rate hash. आणि यानंतर आपल्याला जो नवीन पासवर्ड तयार करायचा आहे तो पासवर्ड आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तोच रिटाईप करायचा आहे आपल्याला आणि चेंज पासवर्ड म्हणणार आहोत. पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आला आहे. अशा प्रकारे आपण पासवर्ड बदलणार आहोत. लॉगआउट झालं. आता आपण पुन्हा एकदा लॉग इन करून पाहणार आहोत की आपला पासवर्ड सक्सेस झाला का नाही. अशा प्रकारे आपण पासवर्ड चेंज करणार आहोत. धन्यवाद.